नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. नागणसूर येथे HG प्रचंडे माध्यमिक उच्च माध्यमिक प्रशालेत संविधान दिन उत्साहात साजरा. मान्यवरांनी केले मार्गदर्शन.
आंबेडकर यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून, बंधूंनो, आज 26 नोव्हेंबर संपूर्ण देशभर आज संविधान दिन साजरा केला जातोय. त्या अनुषंगाने आपणही आपल्या प्रशालेमध्ये हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतोय. तर तत्पूर्वी आपल्याला एक दोन घोषणा द्यायच्या आहेत. जसं आपण हर घर तिरंगा म्हणलोय, तसं मी म्हणेन हर घर, तुम्ही म्हणायचं संविधान. हर घर मी म्हणेन, तुम्ही म्हणायचं संविधान. मी म्हणेन आमचा अभिमान, तुम्ही म्हणायचं आमचं संविधान. मग मी म्हणेन आमचं संविधान, तुम्ही म्हणायचं आमचं स्वाभिमान. अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी घोषणा द्यायची आहे. हर घर हर घर हर घर आमचा स्वाभिमान, आमचा स्वाभिमान, आमचा संविधान, आमचा संविधान. अशा या संविधानकार जे या ठिकाणी आताच मटपसरांनी खूप चांगल्या पद्धतीनं त्याचं राजघटनेचं विश्लेषण केलेलं आहे. आपल्याला माहीत आहे, परकीयांचे 150 वर्ष सत्ता आपल्या देशामध्ये होती आणि 1.5 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या देशाची संपूर्ण घडीच या ठिकाणी बिघडलेली होती. त्यामुळं या परकीय लोकांना हाकलून दिल्यानंतर आपल्या देशाचा कारभार कसं चालवायचं त्यासाठी खूप मोठा प्रश्न आपल्या राष्ट्रीय सभेच्या नेत्यासमोर पडला. मग त्यावेळेला काही निवडक अभ्यासक मंडळी एकत्र आले. त्यामध्ये बॅरिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप मोठं योगदान यासाठी दिलेलं आहे. आतापर्यंत मला एवढंच माहीत होतं की संविधानकार कोण, शिल्पकार कोण, घटना समितीचे अध्यक्ष कोण, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण, पण ॲक्च्युली त्यामध्ये हा राजघटना तयार करण्यासाठी जे 7 लोक होते ते 7 लोकांची नावं देखील आपल्याला माहीत नव्हतं. आम्ही हेच लोक समजत होतो, पण ॲक्च्युली मी सकाळी एका घटनेचा अभ्यासक त्यांना एकदा फोन करून विचारलं की ह्या घटना समितीमध्ये 7 जण कोण कोण होते. मग त्या 7 लोकांची नावं देखील माझ्या विद्यार्थ्यांना माहीत असावं या दृष्टिकोनातून आता सरांनी सांगितलं ते किती पाणी होतं, किती किलो वजनी होतं, किंवा पृष्ठ किती होते, कलम किती होते, ऍक्ट किती होते. आपण आपल्या ज्या देशात राहतो त्या देशाचं संविधान म्हणजे काय, राजघटना म्हणजे काय, आपला देशाचा कारभार कशा पद्धतीनं चालतोय हे सगळं आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. बाळांनो, का आज स्पर्धेचं युग आहे आणि उद्या तुम्ही स्पर्धा परीक्षेला या ठिकाणी बसणार आहे त्यावेळेला तुम्ही स्पर्धा परीक्षेला बसाल त्यावेळेला अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारतील. एक आपण एक राजघटनेचे अभ्यासक म्हणून, एक इतिहासाचे अभ्यासक म्हणून अशा पद्धतीने ह्याचं सगळं ज्ञान असणं गरजेचं आहे. या संविधानानं तुम्हा आम्हाला काय दिलं? स्वातंत्र्य दिला, समता दिला, बंधुत्व दिलं, न्याय दिलं. हे सगळं देत असताना त्या पद्धतीनं आपलं वाटचाल चालू आहे की नाही हे आपल्याला या ठिकाणी या संविधानाच्या माध्यमातून शिकायचं आहे. काल आपल्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप सांगितले, आज त्यांनी संपूर्ण जिल्हाभर हा उत्सव या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मग त्यांनी सांगितलं की विद्यार्थ्यांना संविधान म्हणजे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहित नाही, घटना म्हणजे काय माहित नाही, मसुदा, त्यानंतर त्याचे अध्यक्ष कोण, शिल्पकार कोण, ह्या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना माहित नसण्यासाठी आज हा दिवस उत्सव या ठिकाणी साजरा करायचा आहे. याच्यानंतर तुम्हाला माझा अभिमान माझा स्वाभिमानावर तुम्हाला या ठिकाणी निबंध लिहायचे आहेत. त्यानंतर काही मुली आता वक्तृत्व स्पर्धेमध्ये जसं वक्तृत्व स्पर्धा या ठिकाणी घ्यायची आहे, त्या सगळ्या आपल्याला शासनाला अहवालाच्या माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून या ठिकाणी पाठवायचं आहे. त्यासाठी आपण हा उत्सव या ठिकाणी साजरा करतोय. बांधून मी या ठिकाणी तुम्हाला थोडंसं ते घटना समिती ज्यांनी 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 लिहिले त्यांचं या ठिकाणी तुम्हाला थोडंसं नाव माहित असावं यासाठी मी लिहून आणलंय. Doctor Babasaheb Ambedkar, Alladi Krishna Swami Iyer, N Gopal Swami, K M Munshi, Mohammad Saadulla, B L Mitter आणि DP Khaitan या 7 लोकांनी या ठिकाणी संविधान लिहिलेलं आहे. आणि या संविधानाचं पहिल्यांदा प्रस्ताव कोणी केला असेल तर आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती पंडित जवाहरलाल नेहरू यांनी प्रस्तावना केली आणि त्यानंतर या संविधानाचे प्रस्ताविकेचे घटना समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते आणि मसुदा तयार करण्याचं काम हे कोणी केलं तर बाबासाहेबांनी केलं. अशा पद्धतीने वेगवेगळ्या समितीचे वेगळे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करत असताना या 7 लोकांचं मात्र या ठिकाणी खूप मोठं योगदान आहे. मग हे सगळं बाबासाहेबांच्या वरच का पडलं तर याचं बरेचसे लोक या ठिकाणी थोडंसं वयोमानानुसार आजारी पडले. मग आजारी पडल्यानंतर हे संपूर्ण लिहिण्याचं काम मात्र या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून यामध्ये साधारणतः मला वाटतं 22 भाग, 365 कलम, 8 पृष्ठे हे घटना समितीमध्ये आहेत. आता आपल्याला तुम्हाला बऱ्याचशा वेळेला विचारतात किती भाग आहेत किंवा आपल्या घटनेमध्ये किती कलम आहे, मग त्यावेळेला तुम्हाला सांगता आला पाहिजे 395 कलम आहे. मग अशा पद्धतीने कुठल्या कलमामध्ये, आता काल एक प्रश्न आम्हाला विचारला गेला की शिक्षणाचं कलम हे भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमामध्ये येतोय, कोणालाही सांगता आलं नाही. म्हणून आपल्याला या ठिकाणी सखोल अभ्यास करायचा आहे. आणि आपला हा भारताचा संविधान, या संविधानामध्ये आपल्याला साधारणपणे प्रत्येक विद्यार्थ्यांनी, आता मी एक 4 दिवस मी माझ्यासाठी आणलेलं आहे पुस्तक घरी अभ्यास करण्यासाठी, तरी पण मी एक 7-8 दिवस मी आपल्या प्रशालेच्या ग्रंथालयामध्ये ठेवणार आहे. ज्यांना बघायचं असेल त्या ठिकाणी विभूते मॅडमकडे जावा आणि पुस्तक बघा, त्यात कलम किती आहेत, पृष्ठ किती आहेत, ऍक्ट किती आहेत आणि ते कोणी लिहिलंय हे सगळं तुम्ही त्या ठिकाणी पहा. त्यानंतर ज्यांनी ज्यांनी याच्यासाठी योगदान दिलंय अशा लोकांचे देखील या ठिकाणी इथं पृष्ठभागावर त्यांचे फोटो पण आहेत पहा. मग अशा पद्धतीनं आपल्याला कमीत कमी आपल्या भारतीय राज्यघटनेचे संविधानकार कोण आहे याची काय माहिती आहे आपण.
ಸಂವಿಧಾನ ಅಂದ್ರೆ ಏನು, ಸಂವಿಧಾನ ಉದ್ದೇಶ ಏನು, ಸಂವಿಧಾನ ಏತಕ್ಕಾಗಿ ಮಾಡಿದ್ರು, ಮತ್ತೆ ಎಲ್ಲಾ ದೇಶದೊಳಗೆ ಸಂವಿಧಾನ ಅವ, ಮತ್ ನಮ್ಮ ದೇಶದ ಸಂವಿಧಾನ ಬೇರೆ ಯಾಕದ? ಇಡೀ ದೇಶದಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ, ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಸಂವಿಧಾನವನ್ನು ನೋಡಿದಾಗ ಎಲ್ಲಕ್ಕಿಂತ ಬೃಹತ್ ಮತ್ತು ಲಿಖಿತ ರೂಪದ ಸಂವಿಧಾನ ಯಾವುದ? ಭಾರತ ದೇಶ ಸಂವಿಧಾನದ. ಈ ಸಂವಿಧಾನ ಲಿಖಿತ ಮತ್ತು ಬೃಹತ್ ಪ್ರಮಾಣದ ಸಂವಿಧಾನ 1950 ಜನವರಿ 26ರಂದು ಭಾರತ ದೇಶಕ್ಕೆ ಸಮರ್ಪಣೆ ಆಯಿತು. ಇಲ್ಲಿ 1,46,485 ಶಬ್ದಗಳ ಇದರೊಳಗ, ಸಂವಿಧಾನದೊಳಗ 1,46,485 ಶಬ್ದಗಳವ, 251 ಪುಟಗಳವ ಸಂವಿಧಾನದೊಳಗ. 251, 251 फुटाचे आहे संविधान. 32 किलोचं संविधान आहे. 32 किलो ಸಂವಿಧಾನದ ಈ ಸಂವಿಧಾನ ರಚನೆ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ 2 ವರ್ಷ 11 ತಿಂಗಳು 18 ದಿವಸ ಕಾಲಾವಕಾಶ ಬೇಕಾಗಿತ್ತು. ಆಳೆಗ ಡಾಕ್ಟರ್ ರಾಜೀವ್ ಬಾಬು ಪ್ರಸಾದ್ ಅವರು ಸಂವಿಧಾನದ ಒಂದು ಅಧ್ಯಕ್ಷ ಇದ್ರು. ಅವರು ಈ ಸಂವಿಧಾನ ರಚನೆ ಮಾಡುವ ಸಲುವಾಗಿ ಇಂಗ್ಲೆಂಡ್, ಅಮೆರಿಕ ಕೆಲವೊಂದು ದೇಶಗಳು ಹೋಗಿ ಆಯಾ ದೇಶದ ಸಂವಿಧಾನವನ್ನು ನಾವು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅಮೆರಿಕ ಮತ್ತು ಇಂಗ್ಲೆಂಡ್ ಸಂವಿಧಾನವನ್ನು ಮುಂದಿಟ್ಟುಕೊಂಡು ನಮ್ಯ ಮತ್ತು ಅನಮ್ಯ ವಿಚಾರ ಮಾಡಿ ಬೃಹತ್ ಸಂವಿಧಾನವನ್ನು ರಚನೆ ಮಾಡಿದ್ರು. ಆಗ 64 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಖರ್ಚಾಯಿತು ಸಂವಿಧಾನ ರಚನೆ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ. ಯಾವಾಗ? 2015ಕ್ಕ ಭಾಜಪ ಸರ್ಕಾರ ಇತ್ತು, ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರ ಇತ್ತು. ಆಳೆ 19 ನವೆಂಬರ್ದಾಗ ಭಾರತದೊಳಗ ಆ ಒಂದು ಮಂಜೂರು ಮಾಡಿದ್ರು. 26 ಈ ಒಂದು ನವೆಂಬರ್ ದಿವಸ ಇದು ಸಂವಿಧಾನ ದಿವಸ ಅಂತೇಳಿ ನಾವು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ದೇಶದ ತುಂಬಾ ಒಂದು GR ತೆಗೆದ್ರು. ಈ ಸಂವಿಧಾನ ದಿವಸ ನಾವು ಏನ್ ಮಾಡ್ತೀವಿ, 26 ನವೆಂಬರ್ ಅಂದು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಸಹಿತ ಕೈ ಮುಟ್ಟಿ ಕೈ ತಟ್ಟಿ ಅದನ್ನ ಗೌರವಿಸ್ತೀವಿ. ನಾವು ಕೋರ್ಟ್ ಕಚೇರಿ ಒಳಗೆ ಹೋದೇವು ಅಂದ್ರೆ ಆ ಕೋರ್ಟ್ ಮೆಟ್ಟಲ್ ಹೇರಿದಾಗ ಅದನ್ನ ಮುಟ್ತಾರ ಸಂವಿಧಾನ ಸಾಕ್ಷಿಯಾಗಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಸಂವಿಧಾನ ಏನದ, ಭಾರತದೊಳಗ ಜಾತಿ, ಮತ, ಕುಲ, ಗೋತ್ರ, ಪಂಥ ಇವೆಲ್ಲ ಒಂದೇ. ನಾವೆಲ್ಲ ಒಂದು, ನಾವೆಲ್ಲ ಬಂದು, ನಾವೆಲ್ಲ ಒಂದು, ನಾವೆಲ್ಲ ಹಿಂದೂ ಅಂತಕ್ಕಂಥ ತತ್ವವನ್ನ ಬೋಧನೆ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಸಂವಿಧಾನ ಭಾರತ ಸಂವಿಧಾನದ. ಇಂಗ್ಲೆಂಡ್ದೊಳಗ ಅನಮ್ಯ, ಇದ್ದಷ್ಟು ಅನನ್ಯ ಸಂವಿಧಾನ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶದೊಳಗೆ ನೋಡಿದಾಗ ಬೃಹತ್ ಸಂವಿಧಾನದ ಇದರೊಳಗೆ ಯಾವುದೇ ಜಾತಿ, ಮತ, ಪಂಥ, ಗೋತ್ರಗಳ ಒಂದು ವಿಚಾರ ಮಾಡಲಾರದೆ ಬೃಹತ್ ಪ್ರಮಾಣದ ಸಂವಿಧಾನ ರಚನೆ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಅದು ಡಾಕ್ಟರ್ BR Ambedkar ಅವರ ತಂಡ ಹಾಗೂ ಅವರೆಲ್ಲ ಒಂದು ಪರಿಶ್ರಮಕ್ಕೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಾವು ಸಮಸ್ತ ಭಾರತೀಯರಾಗಿ ಶಿರವಣಿದ್ದೀವಿ. ಈ ಒಂದು ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಸಂವಿಧಾನ ಕುರಿತಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ವಿಚಾರ ಹೇಳಲು ನನಗೆ ಎರಡು ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ವಿಭಾಗಕ್ಕೆ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೀನಿ. ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಈ ಸಂವಿಧಾನ ದಿವಸ ಚಿರಾಯವಾಗಲಿ. ನಾವು ನೀವೆಲ್ಲರೂ ಸಹಿತ ಸಂವಿಧಾನಕ್ಕೆ ಗೌರವ ಕೊಡೋಣ, ಸಂವಿಧಾನವನ್ನು ರಕ್ಷಣೆ ಮಾಡೋಣ, ಸಂವಿಧಾನ ಹಾದಿಯಲ್ಲಿ ನಡೆಯೋಣ ಅಂತ ಹೇಳಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ.
इयत्ता आठवी ब मध्ये मी शिकत आहे.
ಜೈ ಹಿಂದ್.
आज 26 नोव्हेंबर संविधान दिन. तर आपण संविधान दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. प्रथम तुम्हा सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय संविधान हे 26 नोव्हेंबर 1949 रोजी पूर्ण होऊन स्वीकारले गेले.